नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव उन्नती केशव दोहतुरे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. आज मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे गहू. या पुस्तकाचा मुखपृष्ठ खूप सुंदर आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक मुलगा गव्हावर बसून आहे. या पुस्तकामध्ये अम्मी, अब्बा व जमाल राहतो. एके दिवशी अम्मीने गहू धुतले. गहू पुष्कळ होते. गहू पाण्याने धुतल्यावर चमकू लागले. जमालही अम्मीला गहू धुवायला मदत करू लागला. अम्मीने मग दोन चादऱ्या अंगणामध्ये गहू वाळवायसाठी नेले. ते अम्मीने गहू पसरवू लागली. जमालही अम्मीला गहू पसरवायला मदत करू लागला. अम्मी थकून झोपायला गेली. जमालला तर खूपच मजा वाटत होती. जमालने छोटे छोटे डोंगरं बनविले. एका चादरीवर पाच डोंगरे बनविले. मग तो बुजगान बनला. दोन्ही हात बाजूला आणि सरळ उभा होता. तिथे तीन चिमण्या गहू खायसाठी आल्या. जमालने चिमण्याला बघितलं पण उडवलं नाही. मग तो आपले नाव गव्हावर लिहू लागला. मग आपलेच नाव त्याने इंग्रजीमध्ये लिहिले. मग अम्मा व अम्मीचे पण नाव लिहू लागला. मग तो थकून तिथे झोपला आणि गव्हावर बोट फिरवू लागला. तो थोड्या वेळाने तिथे झोपून राहिला तो. मग अम्मी आली आणि त्याला झोपायला नेले. तो गाढ झोपीत होता. थोड्या वेळाने तो उठल्यावर पाहतो की गहू आजूबाजूला शोधू लागतो, पण गहू त्याला दिसत नाही. मग तो अंगणामध्ये येतो. तिथे पण गहू नाही राहत. मग तो स्वयंपाक रूममध्ये जातो. तिथे अम्मी व अब्बा गहू साफ करत राहते. जमाल पण अम्मा अब्बीला गहू साफ करायला मदत करू लागला. अम्मीने एक डब्बा आणला आणि डब्यामध्ये गहू भरू लागली. जमालही अम्मीला गहू भरायला मदत करू लागला. जमाल व अब्बा गहू दळण्यासाठी चक्कीत गेले. जमालने पहिल्यांदाच चक्की बघितली होती. मग त्यांनी चक्कीतून दळून आणले गहू आणि जमाल स्वयंपाक रूममध्ये डबा नेऊन ठेवला. अम्मीने ताजे ताजे पिठाचे पोळ्या बनविले आणि तो जमाल गरम गरम पोळ्या खाऊ लागला. धन्यवाद.